परभणी येथील घटनेत पोलिसांनी केलेल्या मारहाणीत मृत्युमुखी पडलेले सोमनाथ सूर्यवंशी यांच्या मृत्यूची सखोल चौकशी व्हावी, संबंधित पोलीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यास तात्काळ निलंबित करून न्याय मिळवून द्यावा आणि संविधान प्रतिकृतीची विटंबना करणाऱ्या देशद्रोहास फाशीची शिक्षा द्यावी अशी मागणी निवेदनात करण्यात आली आहे. रिपब्लिकन सेनेचे सरसेनानी माननीय आनंदराज आंबेडकर यांनी आज महाराष्ट्र बंद पुकारण्यात आला आहे. त्यात कंधार येथील संविधानप्रेमी यांच्या वतीने 16 डिसेंबर रोजी सकाळी 11 ते 5 या वेळेत कंधार बंद पुकारून मोर्चा काढण्यात आला. मोर्चा भीमनगर येथून निघून शांततेत पार पडला. तहसील कार्यालयात तहसीलदार रामेश्वर गोरे यांना निवेदन देण्यात आले. यावेळी बहुतांश संविधानप्रेमी उपस्थित होते. तर पोलीस निरीक्षक चंद्रकांत जाधव यांनी पोलीस बंदोबस्त चोख ठेवण्यात आला होता.
संविधान प्रतिकृतीची जी विटंबना झालेली आहे ती अतिशय निंदनीय आहे. भारतीय राज्यघटनेचा अपमान हा वारंवार होतो आहे. ह्याच्यासाठी कठोर कुठेतरी शासन हे व्हायला पाहिजे. काल कोम्बिंगच्या नावाखाली जे अमानुष अत्याचार आमच्या समाजावर झालेला आहे तो अत्यंत निंदनीय आहे. सोमनाथ सूर्यवंशी नावाच्या आमच्या एका भीमसैनिकाच्या या ठिकाणी दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. तो शहीद या ठिकाणी झालेला आहे. त्याच्या परिवाराला न्याय मिळाला पाहिजे आणि जो ह्या प्रकरणामध्ये विटंबना ज्या व्यक्तीने केलेली आहे त्याला सोडून प्रशासन निर्दोष लोकांना ह्या ठिकाणी शासन करत आहे. हे कुठेतरी लक्षात घेऊन शासनाने ह्याच्यावर कठोर कारवाई करायला पाहिजे, अन्यथा पूर्ण महाराष्ट्र पेटल्याशिवाय राहणार नाही, एवढं मी या ठिकाणी सांगतो.
गाव माझा न्यूज करिता वैजनाथ गिरी, कंधार, नांदेड.